नमस्कार मित्रांनो, मी शरद शिवाजी नांद्रे, राहणार गणेगाव तुम्हाला, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. मी 2010पासून शेतीमध्ये उतरला असून 2012च्या 2011-12मध्ये मी डाळिंब पिकामध्ये उतरलो. त्याच्या आधी माझ्याकडे वडील ज्या पद्धतीने ऊस आणि कांदा घेत होते त्या पद्धतीने मी 1 ते 2 वर्ष त्याच्यात काम केलं. पण ज्या प्रमाणात आपल्याला हे पाहिजे होतं, म्हणजे एक ग्रोथ पाहिजे असते प्रत्येक नवीन शेती करणाऱ्या माणसाला, ती आपल्याला कांदा आणि ऊसामध्ये मिळालेली नाही. तिथं मक्तेदारी झालेली आहे बऱ्यापैकी. त्यामुळे ते सगळं सोडून मी फळबागामध्ये उतरायचा विचार केला आणि 2012मध्ये मी डाळिंबाची लागवड केली. 2012मध्ये मी शेती करायला आल्यानंतर प्रथम डाळिंबाच्या किती अंतरावर लावावे हे देखील मला माहीत नव्हतं, कसे लावावे हे बी माहीत नव्हतं. डाळिंबाची अजिबात म्हणजे 0% नॉलेज होतं. त्यामुळे मी सर्वप्रथम पहिल्यांदा प्लॉट लावला तो मी 12-8 वर लावलेला आहे आणि तो पूर्णपणे चुकलेला होता देखील. ते मला असं जाणवत होतं की हे प्लॉट चुकलेला आहे. त्यानंतर मग मी हळूहळू डाळिंबाची माहिती घ्यायला लागलो. नंतर दुसऱ्या 2 वर्षानंतर मी जो प्लॉट लावला तो गोरे सरांनी सांगितल्यानंतर 14-10 वर लावला. आज 14-10 आणि 12-8 मधील अंतर हेच डाळिंबासाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे. कारण की 14-10 मध्ये जी फळांची क्वालिटी किंवा काय व्हेंटिलेशन राहतं ते 12-8 मध्ये राहत नाही. आणि त्यानंतर बरेच असे प्रॉब्लेम होते किंवा वॉटर शूट किंवा झाडे जात होती पिनहोलरनी, तर ते कशा पद्धतीने रिन्युअल करायचे हे सुद्धा गोरे सरांच्या बऱ्याचशा लेक्चरमधून ऐकलं होतं. आणि एक वेळेस श्रीगोंदा इथे गोरे सरांचं लेक्चर होतं, त्यानंतर त्यांनी टीपमध्ये ह्याच्याविषयी एक सखोल माहिती दिली. त्यानंतर आम्ही तो प्रयोग आमच्या शेतीमध्ये करून बघितला रिकटचा, आणि त्यामध्ये बऱ्यापैकी एक नवीन बाग परत तयार झालेली आहे. 2012 मध्ये प्लॉट लावल्यानंतर 6 ते 7 वर्षानंतर 12-8ची जी बाग होती ही बऱ्यापैकी गर्दीत होती. म्हणजे 12-8 का डीप सॉईल असल्यामुळे झाडाची वाढ खूप होती, त्याच्यामुळे औषध जाणे किंवा मशागत करणे ह्या सगळ्यालाच प्रॉब्लेम येत होता. आणि सगळ्यात महत्त्वाचं की जे अंतर 12-8 होतं त्याच्यामुळे सूर्यप्रकाश खोडापर्यंत येत नव्हता. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा तो होता. आणि त्याच्यामुळं जे फळं होती ते फक्त वरची वर शेंड्याला लागायचे आणि पोटामध्ये काय किंवा खोडाला मेन काडीला कधी माल लागत नव्हता. परंतु त्यांनी सांगितल्यानंतर मी 2 वर्षापूर्वी रिकट घेतला, हाफ रिकट घेतला. त्यानंतर आज मी त्याच बागेत उभा आहे. आज पहिलंच पीक असल्यामुळं रिकट घेतल्यानंतर मालाची संख्या 100 ते 125 फळांपर्यंत आहे. साईज देखील 150 ते 200, 250 पर्यंत, 300 पर्यंत देखील साईज आहे. आणि आजही की त्याच्यावरची काडी, आज ते ज्या काडीला माल लागायचा होता त्यातली 50% काडी आज मोकळी, पुढल्या वर्षी तीच काडी 100% माल लागल्यानंतर फुल लोड होतो. बागेला आता 5 ऑक्टोबरचं पाणी होतं, तर पहिलं पाणी आज 4.5 महिने आपल्या प्लॉटला झालेले आहेत. बागेमध्ये 200 250 ॲव्हरेज साईज 200 ते 225 ग्रॅम असेल जवळपास. आणि आजही 2 महिने त्याला टाईम आहे बागेला. तर अपेक्षित साईज 350 ते 400 साईज होईल अशी अपेक्षा आहे. ह्या बागेसाठी सायझिंगसाठी सरांनी जेवढे जेवढे प्रोडक्ट सांगितले होते, FU sizer असू द्या किंवा आवेना न्यूट्रिमिक्स ही कंटिन्यू चालू आहे, त्याच्यामुळे मुळी निमॅटोड हा बराचसा बागेत ही फरक पडलेला आहे. बरेच जण कॉस्टली औषधं सोडून निमॅटोडला प्रॉब्लेम येतो, बऱ्याच जणांना मुळीला प्रॉब्लेम येतो. तो प्रॉब्लेम आपल्या बागेत सरांनी सांगितलेल्या आमोशा पौर्णिमेला जो फॉर्म्युला आहे तो आपण 100% करतो आणि आवेना न्यूट्रिमिक्स सोडतो. आणि जे सरांनी खताचा फॉर्म्युला सांगितला आहे शेणखताचा, तर तो देखील आपण त्याच पद्धतीने जवळजवळ 40 ते 50 किलो शेणखत आपण टाकलेले आहे. त्यामुळे आज 4.5-5 महिन्याचा प्लॉट झालेला आहे तरी अजिबात एकही झाडाला निमॅटोडचा हा प्रॉब्लेम दिसत नाही. आणि मर तर नाहीच आपल्या बागेत, पिन होलरचं सुद्धा प्रमाण आपल्याला रिकवर झालेलं दिसतं त्याच्यामुळे, मुळी चालल्यामुळे. आज 5 ऑक्टोबरला पाणी दिलेला हा प्लॉट आहे. पहिल्या पाण्यापासून सरांनी जे मार्गदर्शन केलं त्याचे बरेचसे प्रोडक्ट किंवा हे आपण त्या पद्धतीने करीत गेलो. आणि ह्या हस्तबहारामध्ये आपल्याला बऱ्यापैकी बऱ्या प्रमाणात धुईचं आणि पावसाचं हे असल्यामुळे, सावड असल्यामुळे तिथं बरेचसे कळी ड्रॉपिंग बी होतात. तर आपण आहे ना धुईला हे करण्यासाठी सरांनी सांगितलेलं बरेचसे औषध फवारणे घेतलेली होती. परत पाण्याचं नियोजन केलं. पाणी एकदम अल्प प्रमाणात सरांनी सांगितलं त्या पद्धतीने देत होतो आपण, त्याच्यामुळे मुळी ही कंटिन्यू चांगली राहिली. 23 नोव्हेंबर रोजी सरांचं लेक्चर होतं श्रीगोंद्यामध्ये आणि आपला प्लॉट फ्लावरिंगमध्ये होता. तर सरांनी सांगितलं होतं की ह्या अवस्थेत जो प्लॉट टिकत तोच प्लॉट येईल. सरांनी काही 2-3 औषधं दिली होती, त्यानंतर ते केल्यानंतर बऱ्या प्रमाणात आम्हाला सेटिंग ही झाली आणि मालही टिकला. आज फळा बागेवर एक त्या काळात आलेलं फंगीस म्हणजे फक्त बाग पाकळी करपा दिसतो, अदरवाईज काही प्रॉब्लेम दिसत नाही. मित्रांनो, 2019 साली आपल्याला निसर्ग चक्रीवादळाने घेरलेलं होतं. त्याच्या आधी बागेमध्ये 2018 साली तुम्हाला वाटतं निसर्ग चक्रीवादळ आला होता. त्यामध्ये आपल्या बागेत त्याच्या आधी कसल्याही प्रकारचा तेल्या नव्हता. पण 2019 साली आपल्या बागेत काही झाडं तेल्याची दिसली. 2020ला त्याच्यात 10% वाढ झाली. असे ते झाडं बऱ्याच प्रमाणात आपल्या बागेत तेल्या आला होता. 2021ला तर खूप प्रमाणात तेल्या होता. जवळजवळ बागेत 30 ते 40% तेल्या होता. 30 ते 40% झाडांवर तेल्या होता. त्यानंतर आपण बागाचा बहार चेंज केला आणि त्यानंतर आपण हस्तबहारात आलो. हस्तबहारात आल्यानंतर देखील काही प्रमाणात बऱ्यापैकी तेलाचं प्रादुर्भाव दिसत होता. बऱ्याच ठिकाणी पण दिसत होता, आपल्याकडे पण दिसत होता. पण सरांनी सांगितलं होतं की त्या पद्धतीने आम्ही औषधं घेतली. पहिल्यांदा हायड्रोजन पॅरॉक्साईड सरांनी सांगितलं होतं. त्याच्यानंतर एक दिवसाआड तुम्ही एखादं कॉन्टॅक्ट किंवा सिस्टमॅटिक फंगीसाईड घेऊ शकता आणि त्यानंतर 6 दिवसांनी तुम्ही बॅक्टेरियांचा स्प्रे घेऊ शकता असं सांगितलं होतं. ते वारंवार केल्यानंतर माझं असं लक्षात आलं की बऱ्यापैकी जवळजवळ 90-95% आपल्याला तेलाला अटकाव मिळाला होता. आणि आज आपण लाल शेडमध्ये गेल्यामुळे आपण त्यातनं वाचलेलो आहे पूर्णपणे. हा अनुभव मला 2 ते 3 वर्षापासून आहे. सरांनी सांगितलं होतं की तुम्ही गवत राखा, सगळ्यात महत्त्वाचं. आमच्याकडे शेतकरी बऱ्याच प्रमाणात गवत काढतात. तर सरांनी सांगितल्यानंतर 2 वर्ष झालं मी गवत ठेवतोय. हे जमिनीमध्ये काळी डीप सॉईल असल्यामुळे जर पाऊस किंवा एक्स्ट्रा पाणी झालं तर हे एकदम चिवट होती देखील, फक्त 2 ते 3 इंचाच्या वर आपण खोदू शकत नाही. पण आता बागेत आपण आलेलो आहे, तर आपण ह्या बागेला फक्त 48 24 तास पाणी देऊन झालेलं आहे. तरी कमीत कमी ह्या बागेला आपण अर्धा फूट खाली खोलू शकतो आणि ही पांढरी मुळी तुम्हाला चांगल्या पद्धतीने मिळू शकते. 1 फुटापर्यंत देखील आपण खोदू शकतो. इतकी चांगली मुळी आणि भुसभुशीत राहणे. आणि हे फक्त गोरे सरांच्या मार्गदर्शनामुळे झालेलं आहे. आपण फक्त गवत कटिंग करतो, ह्याच्या व्यतिरिक्त कसलंही गवत काढीत नाही किंवा काही नाही. 12-12 महिने आपण फक्त एकच काम, कटर मारल्यामुळे रान भुसभुशीत राहिलेलं आहे. मित्रांनो, आज माझं वय 31 आहे. मी म्हणजे माझ्या 18 ते 19 वय असतानाच मी शेती करायला लागलेलो होतो. तसं त्याच्या आधी देखील करीत होतो, पण ते पारंपरिक पीक घेत होतो. पारंपरिक पिकामध्ये आपल्याला काही पाहिजे एवढी अमाऊंट शिल्लक राहत नव्हती. कांदा असो, कांदा हा सगळं नैसर्गिक पीक झालेलं होतं. कांद्यामध्ये आपल्याला पाहिजे एवढं इन्कम मिळत नव्हता. ऊसामध्ये तर सर्व जग जाहीर आहे की आपल्याला टनेज ते आणि रेट ह्याच्यामध्ये काहीच उरत नाही. शेतकऱ्यांनी ह्याच्यामुळे बरेचसे शेतकरी, तरुण शेतकरी फळबागेकडे वळालेले होते. तसाच मी प्रयत्न केला आणि त्याच्यात सक्सेस झालो. आजही माझ्याकडे 20 ते 25 एकर डाळिंबाची बाग आहे. मी पूर्णपणे 100% ह्या पिकामध्ये झोकून दिलेला आहे. मला मी पूर्णपणे सरांचं मार्गदर्शन असू द्या किंवा अनुभव हे घेत घेत आतापर्यंत इथं आलेलो आहे. तरी जिथे जिथे मला असं वाटलं की आपण ह्या ठिकाणी कमी पडतोय, तर मी त्यावेळेस सरांच्या कॉन्टॅक्टमध्ये आलो व सर मला हा प्रॉब्लेम येतो, प्रत्येक प्रश्नावर सरांचं उत्तर मला समाधानकारक मिळालं आणि त्या पद्धतीने मी बदल करत गेलो. तर मला वाटत नाही की शेतकरी 100% ही केलं, जर योग्य नियोजन केलं आणि योग्य मार्गदर्शन मिळालं गोरे सरांसारखं, तर 100% आपण बाग चांगल्या पद्धतीने आणू शकतो.